आजची व्हिडिओ जी आहे ती आहे मांडव स्थापनाची. लग्न कार्याची जी खरी सुरुवात आहे ती उंबर वृक्षाची फांदी म्हणजेच उमरमेड आणून होते. काही ठिकाणी या विधीला मांडव स्थापना असं म्हणतात. या दिवशीच उंबर आणि आंब्याची फांदी मांडवाच्या एका खांबाला बांधून श्रीफळ पूजन करून मांडव स्थापना केली जाते आणि ही जी फांदी आहे ती घराच्या अंगणामध्ये एका कोपऱ्यामध्ये रोवली जाते. प्रत्येक ठिकाणी लग्न कार्याची ही जी विधी आहे ती होत नाही, पण आमच्याकडे होते. तर मांडव स्थापना ही विधी आहे ती तुम्ही पूर्णपणे बघाल अशी आशा करते.
मलयाचल संभूतं हृदयानंदं प्रन्वन्तयं भृतजलमाश्री संतती सौभाग्य कनकं कुलिशं एतानि पंचरत्नानि कुंभेस्मिन् प्रथम हिरण्यगर्भगर्भस्यं हेमबीजं विभावसोऽनन्त पुण्यफलदमतः शान्ति प्रयच्छ मे. वरुणं साङ्गं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि. वरुणाय नमः. अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि. सोडवायचं वरती. राम कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. वरुणं पाशास्तञ्चयाद सामतिमेश्वरम् अपामति देवमगर्वाणं वरुणाय नमः. कनकं कुलिशम् एतानि पंचरत्नानि कुंभेऽस्मिन् प्रक्षिपाम्यहमिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोऽनन्दपुण्यफलदमतः शान्ति प्रयच्छ मे. वरुणदेवताभ्यो नमः. बिल्वदलपत्रं तुलसीदलपत्रं दुर्वाङ्कुराणि च नाना परिमलद्रव्यं समर्पयामि. अपांपति वरुणाय नमः.
तोंडपूस तोंड तोंडपूस.
सगळ्यांनी व्हायचंय वरुणाला. वरुणं पाशास्तञ्च यादसां पतिमेश्वरमपां पतिदेव मकरवाहनम् वरुणाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हिरण्यगर्भगर्भस्य हेमबीजं विभावसो नंद सोडायचं. अनैन कृत पूर्वान वरुण देवता प्रियंतां पुनर्नैवेद्यं गुळखोबऱ्याचा नैवेद्य सत्यंद्वर्धेन परिषिञ्चामि. अमृतरूपेण प्राणायम स्वाहा, पनायम स्वाहा, व्यानायम स्वाहा, उदानायम स्वाहा, समानायम स्वाहा. ब्रह्मणे अक्षत व्हायला द्या. मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भवा, अतिथी देवो भवा. दोन दाणे गुरुजींच्या आमच्या डोक्यावर उडवा. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. उडवा तिथून. तथावनिकृत मंडल सदृश एता. वरती बघा, वरती बघा, कुलस्वामिनीचं स्मरण करा. तथावनिकृत जानुमंडल सदृश एता सत्या आशिषा संतु. काका हात खाली करा. इंद्रदेवाने सोन्याचा वरुण दिला तुम्हाला, तुम्ही कॅच केला बघा. या वयात कॅच केलात वरुण. सोन्याचा मिळाला काय? हो बोला, हो बोला.
हो हो
हा, तांब्याचं खाल्लं हो तुम्ही, सोन्याचा आणायला लागेल आता.
आणणार.
सोन्याचा आणायला लागेल हो आता द्या पैसे.
आणि समोर लाल कलरचा ड्रेस घातलेला कोण असेल त्याला द्यायला लागेल.
बघा.
नमस्कार करा. वरुणं पाशास्तंजयाद समुदिमेश्वरम अपामती देव मकर वाहनम. नवग्रहांचं आवाहन करून घ्या. आदित्यादि त्यांना नमस्कार करून वेद मासायुधम सशक्तमावयामी बृहस्पतये मासायुधम सशक्तमावयामी बुधाय नमः सायुधम सशक्त शुक्राय नमः सायुधम. आता त्यांच्या हातात अक्षत दे. मधल्या सुपारीवर सूर्यनारायणाच्या वा अलंकारार्थे आसनार्थे अक्षदान समर्पयामी.
फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर.
बिल्वदलपत्राणि च तुलसी दलपत्रम द्या यांच्या हातात, काकांच्या हातात द्या. नाही, त्यांच्या हातातून त्या देतील काकांच्या हातात. हा, म्हणजे दूर्वांकुराणि वृद्धी सिद्धिभ्यां नमा. वहिनीना देत बेल तुळशी. रिद्धेन मा सिद्धेन मा हरिद्राम कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपतये मा. निकेतला पण दे, करवलीला दे. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपतये नमः. तुम दुर्वृद्धजलमासी संतते सौभाग्य शोभना कनकं महागणपतये नमो नमः. समईला एक फूल व्हायला द्यायचा. भवती पाब्रह्मरूप समर्पवंदे जयं दे बुधरं दे धरं दे दीपनाथाय नमो नमः.
पदवी, मी व्हिडिओ करते. बाबांच्या मांडीवर बस जा.
पूगिफलं तांबूल सुवर्ण निष्क्रिय दक्षिणांच समर्पयामि.
तिला मांडीवर घ्या.
गंध नैवेद्यार्थे गुडखाद्य नैवेद्याम.
माझ्या मामीच्या मांडीवर. ऐक जरा, व्हिडिओ करू दे.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायला सांगा. नैवेद्यार्थे गुड पुढे घे थोडं. नैवेद्यार्थे औषधा गुडखाद्य नैवेद्यम प्राणायाम स्वापानायम स्वाव्यानायम स्वावदानायम स्वसमानायम स्वब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य पानीयम समर्पयामि. तामणात सरळ पाणी सोडायचं. उत्तरा हस्त मुख प्रक्षालम समर्पयामि. करोद्वर्तनार्थे प्रार्थनापूर्वक नमस्कारम समर्पयामि. गणपतीची प्रार्थना करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हरि ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्यम् अवश्यात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवातरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगन् त्वयि सर्वं जगन् त्वयि प्रत्ययति.
दिसते. सरक
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः चत्वारि वाक्पदानि गुणत्रयादिं दयत्रयादिं कालत्रयादिं मूलाधारस्थितोऽसि नित्यं.
सरक, चड्डी दिसते. सरक सरक तिकडे, तिकडे हो.
त्वं शक्तित्रयात्मक त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं. गुडखाद्य नैवेद्यम् अमृतरूपेण प्राणायाम.
स्वाहा, अपानायं स्वाहा, व्यानायं स्वाहा, उदानायं स्वाहा. ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यपानीयं समर्पयामि. उत्तरहस्त मुख प्रक्षालं समर्पयामि.
फिरवायचं.
करोद्वर्तनार्थे पुष्पेण सह चन्दनं समर्पयामि.
दोन वेळा तांबा. तिला काही सांगितलं होतं मी.
नमस्करोमि. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी प्रभो मया ऋतानि पूजा प्रतिगृह्यताम.
तसंच काढतो, हात जोडलं काढ.
पत्रिकेभ्यां समर्पयामि. पत्रिका देवताभ्यो नमः.
काकांची व्हिडिओ केली,
त्यांची ना
व्हिडिओ केली
ऋतुकालोद्भव पुष्पम त्या दोघांना पण,
मग
काकांची. नमस्कार.
निकेतला आणि
वा,
मी असं असं त्यांना बोलायला लावलं ते आता.
करवलीला.
आता मी पण
गंधाक्षत पुष्पं समर्पयामि.
हे ताट पुढे पत्रिका तुम्ही पकडा, त्यांना व्हायला सांगा.
नमस्करोमि.
परत साधा बकरा करवरीला हळदी कुंकू व्हायला सांगा.
पुष्पाणि पुष्पमालाश्च समर्पयामि.
थांब आदमी, थांब थांब जरा.
पत्रिका देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं दुर्वांकुराणि च. बघा, एक शंभर रुपये पत्रिकेवर ठेवा. त्यांच्या लावा यांच्या.
आता पुढे नोट तर शंभरची घेत ना, शंभरची डायरेक्ट.
अनंत पुण्यफलदमत शांती प्रयच्छ मे.
लावा तसाच तू म्हणा.
प्रापान्तु बहुदेयञ्चास्तु.
बाकीचे एक जाऊ दे.
तथास्तु म्हणायचं निकेत, पत्रिका डोक्याला.
असं इकडे
घे ग.
दीर्घानागानाद्य विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन. तुमच्या लावावे तेनायु प्रमाणेन. नारळ धरावर तर नारळ पडेल.
काकाला लावा,
नारळ सकट पकड.
तेनायु प्रमाणेन पुण्याहम. मृदू अक्षय, तू तू घ्या हातात टेकव.
टेकवा.
वहिनी वरती बसलेले आहे.
परत ते
बरोबर, मी टेकवतो.
काका, तुम्हाला धरता येईल काय? हा, लावा आता निकेतच्या लावा.
लावा लावा, ओके.
दीर्घानागानाद्य विष्णुपदानि च तेनायु. वहिनी, तुम्ही खाली मान करा थोडी. दीर्घानागानाद्य विष्णुपदानि च तेनायु प्रमाणे तुमच्या लावा काका. अजून एक टेकवा, एकदाच करायचं अजून.
टेकवा आता.
तेनायु प्रमाणेन पुण्याहम दीर्घमायुरस्तु.
घ्या
एक आता एकदा फक्त.
निशा पुढे जा.
आरती लावून
आता चेहरा दिसतो थोडा वरती घ्या, वर घ्या, वर घ्या,
दीर्घानागानाद्य विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
वर घ्या काका.
दीर्घानागानाद्य विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्याहं
त्यांना समज जा.
काकी वर घ्या, वर घ्या.
दीर्घमायुरस्तु.
थांबा थांबा, एक मिनिट, वर उचला थोडं काका, एक मिनिट थांबा.
नाही, त्यांना तेवढा वजन नाही, वजन नाही झेपत आहे.
चेहरा दिसू दे. हा काकी तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, वर घ्या, तुमचा चेहरा दिसू दे. अजून वर घ्या
दीर्घानागानाद्य विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
काय बरं आला फोटो
काका, वर घ्या, चेहरा दिसू दे तुमचा. इकडे बघा, समोर बघा, वर घ्या, वर घ्या अजून.
थोडस वरती घ्या.
वर्गे बस, समोर सरळ ना हे ठेव.
हा इकडे बघा, समोर बघा.
हा हे हस.
हा.
नमस्कार करा.
हो, वापरून द्या वेळ
एकदा पाणी द्या हातामध्ये. अनेन कृतप्रवादेन वरुण देवता प्रियंता.
दोन वेळेस सामना.
आता अक्षय, हे अक्षय, पाठ वर घे.
हम्म.
अक्षता व्हायला दे, चार बाजूला अक्षत. आग्नेय पुरुषो रक्त सर्वदेवो मयो वया धूम्रकेतुरजो दक्ष तस्मै नित्यं नमो नमः. आग्नेय स्वाग्नेय नमः. बृहस्पतये नमः. तथा च अभिस्मिता सिद्ध्यर्थं पूजित सुरासुरे सर्व विघ्नार्थ श्री गणाधिपतये नमः.
काय बोलतो तो बघ,
पाच वेळा दे.
तो काय बोलतो तो बघून तर ये, बघून तर ये काय बोलतो त्याची.
उद्या
काय
लग्नाच्या होमाला हेच कुठला ताण
तू रात्री ते आईस्क्रीम आणणार आहेस?
कापाई काय मिळणार नाही.
तू आता बोलवतोयस तर हो बोल, आणू नको मग.
बरणी आणा. हे असलं आणलं असलं ना गाळलं तर
काय बोलले लालच द्यायचं काय तर.
अभिस्मितार्थ पूजिते सुरासुरे सर्व विघ्नार्थ श्री गणाधिपतये नमः. अभिस्मितार्थ सिद्ध्यर्थं पूजिते सुरासुरे सर्व विघ्नार्थ श्री गणाधिपतये नमः.
अद्वी आता तू आता तू त्या साईडला बस, कारण ना फॅनच्या इथे, कारण ना इथे वा थांब वास येईल. आणि कोणाची फणी आहे?
दोन्ही पाय तिकडेच वळवलं त्यांनी.
ठेवून येतेस?
कुसुंकाशं काश्यप्यं समोरी सूर्याय नमः स्वाहा. जपाकुसुंकाशं काश्यप्यं समोरी सूर्याय नमः स्वाहा. दधिशङ्खतुषाराभं शम्भो मुरुकभूषणं सोमाय नमः स्वाहा.
काय ग?
दधिशङ्खतुषाराभं क्षीणोद्धारणं संभवं नमामि शम्भुं सोमाय नमः स्वाहा.
त्यांना पण कामाला लावलं. त्यांनी तेच कामाला लागलेत.
दधिशङ्खतुषाराभं क्षीणोदार्णवसम्भवं नमामि शम्भुं सोमाय नमः स्वाहा.
कोण आहे? ते तिकडे गेले डायरेक्ट सासऱ्याला भेटायला.
दधिशङ्खतुषाराभं क्षीणोदार्णवसम्भवं मृगणं सोमाय नमः स्वाहा.
आम्ही भेटतो.
धरणीगर्भसम्भूतं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलाय नमः स्वाहा.
नवरा
धरणीगर्भसम्भूतं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलाय नमः स्वाहा. धरणीगर्भसम्भूतं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलाय नमः स्वाहा. धरणीगर्भसम्भूतं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलाय नमः स्वाहा.
ऊन
धरणीगर्भसम्भूतं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलाय नमः स्वाहा.
तो घाल.
धरणीगर्भसम्भूतं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलाय प्रणमस्व स्वाहा. प्रियाङ्गुकलिकाश्यामं रूपेणं सौम्यं सौम्यं बुधाय नमः स्वाहा. प्रियाङ्गुकलिकाश्यामं रूपेण सौम्यं सौम्यं बुधाय नमः स्वाहा. प्रियाङ्गुकलिकाश्यामं रूपेण सौम्यं सौम्यं गुणोपेतं बुधाय नमः स्वाहा. प्रियाङ्गुकलिकाश्यामं रूपेण सौम्यं सौम्यं गुण बुधाय नमः स्वाहा. प्रियाङ्गुकलिकाश्यामं रूपेण सौम्यं सौम्यं बुधाय नमः स्वाहा.
देवानांच ऋषीणांच गुरुं तन्मय बृहस्पते नमः स्वाहा.
सोबत पप्पूच्या पप्पू पप्पू काकाच्या दुकानात जाऊ.
देवानांच ऋषीणांच गुरुं कांसनं बुद्धिभूतं तन्मय बृहस्पते नमः स्वाहा.
नाही,
देवानांच ऋषीणांच गुरुं कांसनं बुद्धि बृहस्पते नमः स्वाहा.
आपल्याला आता जायचंय बाहेर.
देवानांच ऋषीणांच गुरुं कांसनं बृहस्पते नमः स्वाहा.
हातातल्या बांगड्या करायला जायच्यात ना चांदीच्या.
नीलांजन समाभासं रविपुत्रं तन्नमामि शनैश्चराय नमः स्वाहा. अर्धकाय महावीरं चंद्रादित्यमरावे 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 नमः स्वाहा. पलाश पुष्पसंकाशं तारकं केतवे नमः स्वाहा.
दोन एक नऊ चार ते पाच बोलते बघ आणि मोबाईल मध्ये बघून.
पलाश पुष्पसंकाशं तारकं केतवे नमः स्वाहा. पलाश पुष्पसंकाशं तारकाग्रं केतवे नमः स्वाहा. पलाश पुष्पसंकाशं तारकं केतवे नमः स्वाहा. ईश्वराय नमः स्वाहा. ईश्वराय नमः स्वाहा. उमाय नमः स्वाहा. उमाय नमः स्वाहा. स्कंदाय नमः स्वाहा. स्कंदाय नमः स्वाहा. नारायणाय नमः स्वाहा. नारायण नमः स्वाहा. ब्रह्मणे नमः स्वाहा. ब्रह्मणे नमः स्वाहा. इंद्राय नमः स्वाहा. इंद्राय नमः स्वाहा. यमाय नमः स्वाहा. यमाय नमः स्वाहा. कालाय नमः स्वाहा. कालाय नमः स्वाहा. चित्रगुप्ताय नमः स्वाहा. चित्रगुप्ताय नमः स्वाहा. आग्नेये नमः स्वाहा. आग्नेये नमः स्वाहा. अद्भ्येभ्यो नमः स्वाहा. अद्भ्येभ्यो नमः स्वाहा. भूम्ये नमः स्वाहा. भूम्ये नमः स्वाहा. विष्णवे नमः स्वाहा. विष्णवे नमः स्वाहा. इंद्राय नमः स्वाहा. इंद्राय नमः स्वाहा. शक्रप्रियाय इंद्राण्ये नमः स्वाहा. इंद्राय सुराक्षमाला प्रजापते नमः स्वाहा. प्रजापते नमः स्वाहा. अनंत वासुकीशो नमः सर्पेभ्यो नमः स्वाहा. सर्पेभ्यो नमः स्वाहा. यज्ञाध्यक्ष ब्रह्मणे नमः स्वाहा. ब्रह्मणे वैश्विक सर्वे गणपते नमः स्वाहा. गणपते तापग्निवर्णादं दुर्गाय नमः स्वाहा. दुर्गाय नमः स्वाहा. धूम्रमणं वायुवे नमः स्वाहा. वायुवे नमः स्वाहा. आकाशाय नमः स्वाहा. आकाशाय नमः अश्विभ्यो नमः स्वाहा. अश्विभ्यो नमः स्वाहा. क्षेत्रपालाय नमः स्वाहा. वास्तोष्पते सर्वाष्ट वास्तोष्पते नमः स्वाहा. इंद्रस्य इंद्राय नमः स्वाहा. इंद्राय नमः स्वाहा.
त्याच डोळ्यावर येते ते केले. तिकडून काढा जरा, त्याच्या जवळ त्याच्या बाजूला.
कापूर नाही दादा, आणि समिधा ओल आहेत, कापूर संपले, दोनच वर आहेत मग नंतर लागतील.
काकी काकी निके तिकडे बघा. स्माईल स्माईल काकी, स्माईल स्माईल.
मंगलाय शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. बस काकी काकींना द्या पुढे दोन पर्या पाणी, दोन पर्या दूध घालायचं आणि हळद कुंकू व्हायचं. बाई देवता प्रियो नमः. हा रस्ता आहे का हे तुमच्या बाजूला घेऊन बसा, तुम्हाला लागणारच आहे. हो, पहिल्या पहिले दोन पर्या पाणी घाला, नंतर दोन पर्या दूध घाला, नंतर हळदी कुंकू व्हा. विलेपनार्थ चंदनम समर्पयामि. गंधनाढ्यासमन्नं आम्ही आवाहे देवता भो नमः. लग्नाला पांढरे रुमाल आणलेत ना दादा?
यांच्याकडे यांच्याकडे ए, असं नको, यांच्याकडे दे.
अरे वा वा, आता फटाके आणले लवा.
हम्म.
नाही, फटाके.
हा, आरक्त पुष्पं समर्पयामि. ओम भुवा. तुझा रुमाल कुठे आहे दादा? लग्नामध्ये रुमाल वापरायला आणलेत का?
रुमाल.
कोणते रंग आणलेत? अहो ते सांगितले पूजा करायला सांगा. आरक्त देव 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 तेजो राधिमयो वया सुंदर रजो दिग्धनस्य नमो नमः.
विद्या महिला.
ओम अवय देवता भो नमः. नारिकेल फलं समर्पयामि. ओम कर्म प्रधान देवताय भो नमः. दावर दीपं दर्शयामि.
हात जोड.
दावर धूपं दर्शयामि.
थांब एक मिनिट. हात जोड.
आवाहे देवता भो नमः.
हा, उभीच राहा, उभीच राहा, उभीच राहा. हात जोड. तिकडे बघ.
ओम आवाय देवता भो नमः. नारिकेल फलं समर्पयामि. नारिकेल पत्रं आचमन दर्शयामि. आवाय देवता भो नमः. नमस्करोमि. आरक्तं समर्पयामि. दावर धूपं दर्शयामि. आवाय देवता भो नमः.
असं घेतलंस कसं तुला जसं जमेल.
चालू आहे.
या या, काय नाही टेन्शन नाही, आपल्यामध्ये बिंदास या.
गर्दी कमाल करते गर्दी.
हां, फक्त
वापरतात
उभा राहा, उभा राहा.
नूतन पाहिजे.
वापरतो नव्हतं.
थोडं इकडे.
दादा नंतर बाणाचे विधान
एक मिनिट.
थांबा तसेच.
झालं.
झालं झालं.
हा दादा दादा वहिनी इकडे या तुम्ही. इकडे वर इकडे या.